नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्र विधानसभा सभाबाबत थोडक्यात पण महत्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र विधानसभात एकूण मतदारसंघ 288 आहे. सर्वसाधारण मतदारसंघ 234, अनुसूचित जाती SC मतदारसंघ 29, त्यानंतर अनुसूचित जमाती ST मतदारसंघ 25 आहे. मतदान केंद्र 1,00,183, एकूण मतदार 9 कोटी 59 लाख, पुरुष मतदार 4 कोटी 95 लाख, महिला मतदार 4 कोटी 64 लाख, तृतीय पंथीय मतदार 5997, नवीन मतदार 19,48,000. आताची विधानसभा हे 14वी विधानसभा आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष सीताराम नरहरी झिरवळ, विधानसभा सभागृह नेते एकनाथ शिंदे, विधानसभा सभागृह उपनेते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, विधानसभा विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, त्यानंतर विधानसभा उपविरोधी पक्षनेता बाळासाहेब थोरात. हे होते मित्रांनो महाराष्ट्र विधानसभाविषयी थोडक्यात पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं यासाठी तुम्हा सर्वांचं मनस्व आभार. आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.